करवीर पोलीस ठाण्याच्या वतीने महिला सुरक्षा व जनजागृती कार्यक्रम. मुलींनी मोठी स्वप्ने पाहिली पाहिजेत. राज्य आणि केंद्र शासनाने महिला सक्षमीकरण करण्यासाठी अनेक कायदे व योजना अंमलात आणल्या आहेत. महिलांनी स्वतःला सिद्ध करण्यासाठी त्यागाची तर कुटुंबातील सदस्यांनी तिला सिद्ध करण्यासाठी ताकद आणि पाठिंबा दिला पाहिजे, असं आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक डॉ. बी. धीरजकुमार यांनी केलंय. करवीर तालुक्यातील वाकरे इथल्या विठाई चंद्राई हॉलमध्ये करवीर पोलीस ठाण्याच्या वतीनं महिला सुरक्षा व जनजागृती कार्यक्रम पार पडला. यावेळी डॉ. बी. धीरजकुमार, आर्थिक गुन्हे अन्वेषण उपाधीक्षक सुवर्णा पत्की, करवीरचे उपाधीक्षक सूरज क्षीरसागर, पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉ. बी. धीरजकुमार म्हणालेत, आज देशाच्या राष्ट्रपती महिला आहेत. महाराष्ट्राच्या मुख्य सचिव महिला आहेत. एनडीएत यावर्षी प्रथमच 10 पेक्षा जास्त मुलींनी आपली कार्यक्षमता सिद्ध केली आहे. भारत पाकिस्तान युद्धात तर महिला वैमानिकांनी आपलं योगदान दिलं आहे. यामुळं महिलांची पुरुषांच्या पेक्षा शारीरिक आणि मानसिक कणखरपणा जास्त दिसून आला आहे. याशिवाय पुरुषांच्या पेक्षा आणीबाणीच्या काळात महिलांच्यामध्ये संयम अधिक असल्याचं समोर आलंय. कोल्हापूरला छत्रपती शाहू महाराजांचा वारसा लाभला आहे. जर भारताची प्रगती आणखी वेगाने व्हायला हवी असेल तर महिलांना कुटुंबाचा पाठिंबा मिळायलाच हवं, असं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी महिला आरोग्यविषयक डॉ. वृषाली पवार यांनी आई वडील मुलांचे पहिले मित्र असावेत. किशोरवयीन वयात मुलामुलींमध्ये होणारे शारीरिक बदल याबाबत त्यांना योग्य सल्ला द्यावा. यामुळे पुढे काही घडणाऱ्या घटना व चुका होणार नाहीत. मुली व महिलांनी न लाजता योग्य मार्गदर्शन व सल्ला घ्यायला हवा, असं सांगितलं. यावेळी महिला दक्षता विभागाच्या स्वाती यादव यांनी गृहकलहाचे कारण दोन महिलांच्यामध्ये असलेला विसंवाद असतो. यात पुरुषाला विनाकारण ओढून खलनायक बनवले जाते. पैसा मिळवता येईल पण तुटलेले कुटुंब उभं करता येणार नाही, असं सांगितलं. सरकारी वकील एम. बी. पाटील म्हणाल्या, अब्रूसाठी गुन्हेगाराला पाठिंबा देऊ नका, यात तुमची बदनामी नाही. गुन्हा दाखल करा म्हणून दंगा केला जातो पण नंतर माघार घेतली जाते. खोट्या तक्रारी करू नका, असं सांगितलंय. पोलीस उपाधीक्षक सुवर्णा पत्की म्हणाल्यात, स्पर्शातून विकृती मनोवृत्ती ओळखा. अनोळखी व्यक्तीबरोबर फोनवर जास्त बोलू नका, असा महिलांना सल्ला दिलाय. यावेळी ॲडव्होकेट निलोफर शेख, अविनाश पवार, प्रकाश मुगडे, सुहास पवार यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.